नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की मी तुम्ही कालच्या सुद्धा माझा ब्लॉग बघितला असेल तर समजलं असेल की या कपड्यापासून मी लहान मुलीसाठी ड्रेस शिवला दीड वर्षाच्या. तर त्या दोघींसाठी बहिणी बहिणींसाठी शिवायचा होता. एक मी आधी शिवलेला आहे जो की आता माझ्याकडे आहे, पण मी आधीच तो दाखवलेला सुद्धा आहे आणि व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवेन. तर त्यातून एवढा कपडा आता शिल्लक राहिलेला आहे. तर हा मरून कलरचा आहे, तो त्यांनी तीन मी तीन मीटर आणला होता काहीतरी, आणि हा आहे तो सेपरेट सेपरेट तीन मीटर, म्हणजे दीड दीड मीटर तीन मीटर होता आणि हा सुद्धा कपडा तीन मीटर होता. तर कारण की त्यांना ह्यातून ब्लाऊज शिवायचा होता, पण फक्त ह्याच्यातून टॉपच शिवणं झालं, कारण की खूप साऱ्या डिझाईन्स होत्या. तर मी आत्तापर्यंत जसं की तुम्हाला माहिती आहे मी कोणता क्लास वगैरे केलेला नाही आहे, त्यामुळे मी सुरुवातीचा जो ड्रेस होता तो डायरेक्टच दाखवला नाही तुम्हाला स्टिचिंग वगैरे, कारण की मलाच माहीत नव्हतं मला येईल का नाही. मी अशीच आपलं रिस्क घेतली होती, आला आला गेले गेलं असं म्हणजे चाललं होतं. तर तो खूप छान ड्रेस आला आणि त्या मुलीला पण चांगला बसला आणि त्याचं फिनिशिंगसुद्धा चांगलं आलं होतं. तर म्हटलं हा कसा शिवायचा, कारण की ह्याची जास्त व्हिडिओ यूट्यूबवरती अवेलेबलच नाही आहे. मी खूप शोधले की कसा शिवायचा, अख्खा दोन दिवस मी त्याच्यावरतीच रिसर्च करत होती, पण दीड वर्षाच्या मुलीसाठी एकही असा ट्रॅडिशनल कट आणि स्टॉपचा व्हिडिओ नव्हता, सापडलाच नाही मला. पण मी त्या मुलीची अगदी व्यवस्थित अशी मापं घेतली होती, त्यामुळे मला एक्झॅक्ट बऱ्यापैकी शिवता आला, म्हणजे चांगला शिवला असं नाही म्हणणार की बऱ्यापैकी चांगला झाला होता ड्रेस. तर म्हटलं ठीक आहे, एकही व्हिडिओ यूट्यूबवरती नाही आहे तर आपण टाकावा, जेणेकरून आपल्यामुळे एखाद्याला थोडीफार हेल्प झाली तर चांगलंच आहे. तर मला कालचा जो ड्रेस मी शिवला ना तो मला खूप चांगला बस, म्हणजे त्या मुलीला खूप छान बसला, त्यामुळे म्हटलं चला सांगते तुम्हालाही कसा शिवायचा. तर तिच्या ड्रेससाठी मी काय काय मापं पहिल्यांदा घेतली होती ते मी सांगते, कारण की ज्यावेळी आपण अक्षरशः लहान मुलींसाठी कपडे शिवतो ना त्यावेळी आपल्याला कळत नाही की त्यांना नेमकं मापं किती घ्यायची, काय घ्यायची, किती माप टाकायचं, काहीच समजत नाही आपल्याला. तर मी तिची मापं लिहून घेतली होती, ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्या आधी सांगेन की जसं तुम्हाला माहिती आहे की मी कोणता क्लास वगैरे केलेला नाही आहे, पण मला बऱ्यापैकी मोठ्या बायकांची मी आतापर्यंत ड्रेस शिवले होते, टॉप शिवले होते, ब्लाऊज शिवले होते, सगळं शिवलं होतं. पण आतापर्यंत मी स्कर्ट आणि टॉप ट्राय नव्हता केला. तर म्हटलं चला आज ट्राय करते आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. तर बघा मी मापं काय काय घेतली होती ती तुम्हाला सांगते. तर टॉपसाठी मी घेतली होती उंची, टॉपची जी उंची होती ती इथं इथपर्यंतची, त्यानंतर रुंदी घेतली होती, शोल्डर घेतला होता, गळा रुंदी घेतली होती, समोरच्या गळ्याची उंची घेतली, पाठीमागच्या गळ्याची उंची आणि मुंडा आणि गळा रुंदी, एवढंच मापं मी घेतली होती. आणि त्यानंतर स्कर्टसाठी फक्त दोन मापं घेतली होती, उंची आणि कमर रुंदी. तर आता हे दीड वर्षाच्या मुलीची मापं आहेत, मी कटिंग करताना तुम्हाला दाखवणारच आहे की काय काय मापं घेतले. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
तर चला कटिंगला सुरुवात करूया. तर हा जो कपडा आहे तो अस्तरचा कपडा मी ऐंशी सेंटीमीटर अस्तर आणला होता. त्याच्यामध्ये एक टॉप ऑलरेडी शिवून झाला, आता दुसरा शिवायचा होता. चल चला सुरुवात करूया. तर लक्षात ठेवा, माझ्या साईडनी बंद बाजू आहे, पुढच्या साईडनी खुली बाजू आहे. तर आता मला उंची टाकायची आहे. उंची मी घेतलेली आहे साडे दहा इंच. दीड वर्षाच्या मुलीचा ड्रेस आहे, लक्षात ठेवा. मी साडे दहा इंच उंची टाकलेली आहे. त्यानंतर रुंदी टाकणार आहे. तर वीसचा चौथा भाग चार इंच आणि त्याच्यामध्ये अडीच इंच मी शिलाई मार्जिन करून साडेसहा इंच रुंदी घेतलेली आहे. आणि आता मी गळा घेते, तर गळा घेतलेला आहे दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे, बघू शकता. आणि तेथच पुढे शोल्डर मी साडेचार इंचावरती घेतलेला आहे. त्यानंतर जिथे शोल्डर घेतला तिथूनच खाली मुंडा साडेचार इंचावरती घेतलेला आहे. आणि आता अशा प्रकारे मी बॉक्स तयार करून घेत आहे. तर आपल्याला याच्यामध्ये जास्त काही मापं लागत नाही, अगदी चार पाच मापं लागतात फक्त. तर बघू शकता आता मी पुढच्या म्हणजे हा पाठीमागचा भाग आहे, तर पाठीमागच्या भागाला मी एक इंचावरती गोलाकार देणार आहे. आणि त्यानंतर गळ्याची उंची घेणार आहे अडीच इंच. तर अडीच इंचच तुम्हीही घ्यायची आहे, कारण की दीड वर्षाच्या मुलीसाठी अडीच इंच गळाची उंची परफेक्ट आहे. तर इथे सुद्धा मी एक इंचावरती गोलाकार देणार आहे गळ्याला, बघू शकता अशा प्रकारे. तर व्यवस्थित गळ्याला आकार द्यायचा, कारण की लहान मुलीचा ड्रेस आहे आणि थोडा जरी गळा चुकला तर ती चांगलं दिसत नाही, त्यामुळे मी एकदम सावकाश गळ्याला आकार दिलेला आहे. तर खाली मला पाण्याचा थेंब कसा असतो तशा आकाराची डिझाईन बनवायची होती बघा अशा प्रकारे. तर मी एकदम नाजूक, आणि त्यांनी सांगितलं होतं की जास्त मागचा भाग खुला नाही राहिला पाहिजे, एकदम छोटी डिझाईन बनव, कारण की ते डीप नेक असतात ना ते मोठ्या बायांना चांगले दिसतात, लहान मुलींना नाही. तर त्यानंतर मी व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे हा पार्ट, बघू शकता अगदी सावकाश असं मी कटिंग करून घेतले आणि गळ्याचं सुद्धा कटिंग करून घेतलं आहे. जसा आपण शेप दिला होता तो शेप मी जसाच्या तसा कट करून घेतलेला आहे. तर बघा मी आधीच्या टॉपवरून तुम्हाला दाखवते, सेम टू सेम आपला इथं हा सुद्धा भाग तयार झालेला आहे. त्यानंतर आता पुढच्या भागाचं कटिंग करायचं आहे. तर आधी मी पाठीमागच्या भागाचं कटिंग केलं, कारण की त्याच्यावरती डिझाईन वगैरे बनवायची होती त्यामुळे. आणि आता जो काही अस्तरचा कपडा शिल्लक राहिला होता तो ॲडजस्ट करून घेतला आणि त्याच्यावरती जो पाठीमागचा भाग आपण कटिंग करून घेतला होता तो जसाच्या तसा खडूने मार्किंग करून घेतला, कारण की लहान मुलीचा ड्रेस आहे, जवळपास सगळी मापं सेम आहेत, गळ्याची उंची गळ्याची रुंदी सगळीच मापं सेम आहेत बघू शकता. तरीसुद्धा एकदा व्यवस्थित बॉक्स तयार करायचे आणि मग गळ्याला आकार द्यायचा. तर मी सुद्धा इथे बघा गळ्याची उंची अडीच इंचावरती पुन्हा घेतली आणि पुन्हा इथे मी गळ्याला गोल आकार देत आहे, कारण आकार जर चुकला तर ते बिघडत जातं. तर इथं मुंड्याला मी पावणे एक इंचावरती गोलाकार दिलेला आहे, पाठीमागच्या मुंड्याला एक इंचावरती दिलेला होता आणि पुढच्या मुंड्याला पावणे एक इंचावरती दिलेला आहे, कारण लहान मुलीचा ड्रेस आहे त्यामुळे.
तर अशा प्रकारे आपलं दोन्ही भागांचं कटिंग करून झालेलं आहे, फ्रंट आणि बॅक दोन्ही बाजू आपल्या इथं कटिंग व्यवस्थित करून तयार आहे. तर एकावर एक ठेवल्या आणि व्यवस्थित आहे का चेक करायचं. उंची कमी जास्त झाली असेल तर ते खालून आत्ताच कट करून टाकायचं, म्हणजे पुन्हा आपलं बिघडणार नाही. तर आता मी मेन फॅब्रिकवरती हे जे पार्ट आपण कट करून घेतले ते व्यवस्थित ठेवून कटिंग करून घेणार आहे. तर मी तर गळा कट करणार नाही, जसं की आपण ब्लाऊजलासुद्धा गळा कट करत नाही, तो नंतर आपण स्टिचिंग करतानाच कट करतो, त्यामुळे होतं काय की फिनिशिंग चांगलं येतं. तर त्यासाठी तर मी दोन्ही पार्ट इथे व्यवस्थित ठेवून कट करून घेतलेले आहेत, बघू शकता. तर आता स्कर्टचं कटिंग करायचं आहे. तर स्कर्टचं कटिंग करण्यासाठी दीड मीटर कपडा होता, मी घडी घालून घेतलेला आहे. तर काही अवघड नाही, फक्त घडी घालायची होती. आणि घडी घातल्यानंतर बघा व्यवस्थित असं मी ठेवून घेतला. जेवढी तुम्हाला शक्य आहे तेवढी लहान घडी घालायची, कारण की आपली उंचीसुद्धा कमी आहे. बघा अशा प्रकारे. तर आता मला उंची टाकायची होती, तुम्ही बघू शकता हा आठ पदरी कपडा झालेला आहे, आठ फोल्ड आहेत. त्यानंतर उंची टाकलेली आहे मी पंधरा इंच. तर बघा, आणि शिलाई मार्जिन थोडीशी टाकून मी साडे पंधरा इंचावरती उंची टाकलेली आहे. तर एकच माप लागतं आपल्याला स्कर्टसाठी, ते म्हणजे उंची, दुसरं कोणतंही माप इथे लागत नाही. कमरेचं लागतं ते आत्ता नाही लागत, शिवताना लागतं. तर जिथे उंची आले होते तिथून एक सरळ लाईन मारून घेतली आणि कपडा कट करून घेतला. आणि जो कपडा आपण कट केलेला आहोत तो नंतर आपण बेल्टसाठी लावणार आहोत, लक्षात ठेवायचं. तर आता स्टिचिंगला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी पाठीमागचा भाग रेडी करून घेणार आहे. तर पाठीमागचा भाग सरळ ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती अस्तरचा कपडा ठेवून मी व्यवस्थित तिथं पिना लावून घेणार आहे. पिना लावल्यामुळे होतं काय की कपडा आपला हालत नाही आणि फिनिशिंग पण चांगलं येतं आणि आपल्यालासुद्धा सोपं जातं शिवताना. नाहीतर एकदा जर हललं तर आपल्याला ती शिलाई उसवून पुन्हा रिटर्न ते शिलाई द्यावी लागते, त्यासाठी असंच करायचं शक्यतो. जर पाऊण इंच मार्जिन सोडत मी इथं पूर्ण पार्टला या शिलाई करून घेणार आहे. बघा अशा प्रकारे पाऊण इंचावरती मार्किंग सोडून मार्जिन सोडून मी इथं शिलाई दिलेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी इथं कडेकडेने एक शिलाई दिलेली आहे, बघू शकता. गळा वगैरे व्यवस्थित येईल ह्याची लक्ष द्यायचं, कारण आपला गळा वेगळा आहे. त्यानंतर हा जो कपडा आतमध्ये आलेला आहे तो सगळा कट करून टाकायचा. कट करताना थोडं लक्ष द्यायचं, नाहीतर चुकून जर आपली शिलाई कट झाली तर पुन्हा खूप प्रॉब्लेम येतो, त्यामुळे आधीच लक्ष द्यायचं. आणि त्यानंतर छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत आपल्याला. कट्स दिल्यामुळं मी नेहमी सांगत असते की आपलं फिनिशिंग चांगलं येतं आणि त्याच्यापेक्षा जास्त आपण ज्यावेळी अस्तर पलटी करू आतल्या साईडला त्यावेळी तो इझिली पलटी होतो, त्यासाठी तर मी छोटे छोटे कट्स दिले. आता हा पलटी करून घेते कपडा आतल्या साईडला. तर पलटी करताना थोडं लक्ष द्यायचं, कारण की ह्याची जी डिझाईन आहे त्या डिझाईनचा शेप जसाच्या तसा आला पाहिजे. त्यासाठी मी व्यवस्थित असं माझ्याकडे ज्या पिना किंवा काही असेल त्याने असं आतमध्ये टाकून व्यवस्थित शेप काढून घ्यायचा बाहेर, कारण की आपण ह्या शेपसाठीच एवढी मेहनत करत आहोत, त्यामुळे आपले शेप नाही बिघडला पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं.
तर खूप वेळ जातो ह्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी, कारण की हा ड्रेस ऑलरेडी खूप नाजूक आहे आणि खूप छोट्या मुलीचा आहे त्यामुळे. तर आता काय करायचं, दाब शिलाई देऊन घ्यायची बघा, वरून हळूहळू दाब शिलाई कडेकडेने देऊन घ्यायची अशा प्रकारे. तर आकार चुकणार नाही याकडे थोडंसं लक्ष द्यायचं असं मी तुम्हाला सांगेन. तर आता मी इथे पूर्ण पार्टला मागच्या साईडने दाब शिलाई देऊन घेणार आहे. खूप सावकाश पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगत आहे, एकदा बघितला व्हिडिओ तरी अगदीच कळेल असं मला तरी वाटतंय, तुम्हाला कळतं का नाही ते मला नक्कीच सांगा तुम्ही कमेंट करून. तर बघा कडेकडेने शिलाई दिलेली आहे, तुम्ही बघू शकता इतका प्रॉपर असा आपला शेप आलेला आहे. तर आता काय करायचं, आता आपल्याला खालच्या साईडने एक शिलाई देऊन घ्यायची आहे. आपलं जो अस्तरचा कपडा आणि मेन फॅब्रिक एकमेकाला दाबून असे पूर्ण पार्टला कडेकडेने पाव इंच नाही सोडायचं, एकदम कमी एक दोन लाईन टेपच्या असतात ना तेवढंच मार्जिन सोडत आपल्याला शिलाई द्यायची असते, कारण की आपलं जे अस्तरचं कटिंग आहे ते प्रॉपर व्यवस्थित कटिंग आहे. जर तुम्ही ह्या साईडने पाऊण इंचावरती शिलाई देत बसाल तर तो कपडा कमी पडण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं मार्जिन थोडंसंच आपल्याला ठेवायचं आहे आणि शिलाई द्यायची आहे. आणि जो एक्स्ट्रा कपडा असेल तो कट करून टाकायचा, त्याची आपल्याला काही गरज नसते. हा कपडा कट केल्याने आपण ज्यावेळी इंटरलॉक करतो ना त्यावेळी इंटरलॉक करताना जास्त प्रॉब्लेम येत नाही. तर ह्या ड्रेसला मला पूर्ण इंटरलॉक वगैरे करायचं होतं, सगळं करायचं होतं. तर आता मी पाठीमागचा भागसुद्धा अशा प्रकारे रेडी करून घेत आहे. तर पाठीमागचा भागसुद्धा म्हणजे जास्त अवघड असं काही नव्हतं. नॉर्मली मी कडेकडेने एक शिलाई दिली पाव इंचावरती, आतला जो कपडा होता तो कट केला आणि छोटे छोटे कट्स देऊन घेतले इथे सुद्धा. आणि आता काय करायचं, उलटा केला आणि एक दाब शिलाई द्यायची. तर तुम्ही बघू शकता की कट्स दिल्यामुळे आतल्या साईडला इझिली अस्तरचा कपडा पलटी होतो आणि आपली दाब शिलाईसुद्धा व्यवस्थित बसते. तर आता सेम त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला चारही बाजूंना खालच्या साईडने शिलाई द्यायची आहे, कारण की आपले दोन्ही कपडे एकमेकांना जाम बसावेत त्यासाठी अगदी थोडंसं मार्जिन ठेवत आपल्याला शिलाई द्यायची आहे, जास्त मार्जिन ठेवायचं नाही. बघा अशा प्रकारे. आणि जो एक्स्ट्राचा कपडा तर तुम्ही बघू शकता ह्या पार्टला थोडासा मला मला गोळा आल्यासारखा किंवा एखादी चुन्नी जास्त आल्यासारखं वाटत होतं, तर मी लक्ष देऊन बघत होते की काही होतंय का, कमी जास्त होतंय का. तर असं कधी कधी होतं, त्यासाठी आपल्याला लक्ष आधीच द्यायचं असतं. पुन्हा विसरून गेलो आणि कस्टमरच्या बेबीने ड्रेस घातला आणि त्यांना वाटलं की तो खूप फुगल्यासारखं वाटतंय, तर तो प्रॉब्लेम होतो. त्यासाठी आधीच लक्ष देऊन बघा मी खालच्या साईडनं पुन्हा शिलाई दिलेली आहे. आधी एक दिली होती, पुन्हा मी इथे दुसरी शिलाई देऊन दिलेली आहे कडेकडेने बघा अशा प्रकारे. आणि आता इथे सुद्धा जो एक्स्ट्रा कपडा आलेला आहे तो कट करून टाकायचा. तर तिन्ही साईडचा मी व्यवस्थित हा जो एक्स्ट्राचा कपडा आला होता तो मी कट करून टाकलेला आहे.
बघू शकता अशा प्रकारे. तर आता काय करायचं, आपल्याला हे दोन्ही पार्ट चेक करायचे आहेत की बरोबर आहेत का, उंची बरोबर आहे का, रुंदीला बरोबर आहेत का, चेक करायचं आहे. आणि जर बरोबर नसतील तर जे खालचं भागाचं वाढलेलं कमी जास्त असेल ते कट करून घ्यायचं आणि सेम पार्ट करून घ्यायचे, कारण की इथे आपला हा लास्टचा पॉईंट आहे, आपल्याला खाली कोणताही कपडा जोडायचा नसतो, त्यामुळे ते व्यवस्थित आलं पाहिजे. तर मी काय केलं, अस्तरच्यामधून एक दोन इंचाची पट्टी काढून घेतली, कारण की ह्या दोन्ही भागांना आपल्याला खालच्या साईडनं कमरेच्या साईडनं पट्टी लावायची आहे. आपण हा ब्लाऊजसारखा पार्ट रेडी करत आहोत, बघू शकता. त्यामुळे आपल्याला खालच्या साईडनी आपल्याला कमरेच्या साईडनी पट्टी लावायची आहे. आणि पट्टी लावल्यामुळं काय होतं की खूप जाम बसतं कमरेच्या साईडला, खूप मस्त आणि कम्फर्टेबल वाटत असतं, त्यामुळे पट्टी नेहमी लावून घ्यायची. तर मी सुद्धा इथं व्यवस्थित पट्टी लावून घेतली. त्यानंतर दाब शिलाई देऊन दोन शिलाई देऊन घेतलेल्या आहे. तुम्हाला इथं हात शिलाई करायची असेल करू शकता, मी काही इथं हात शिलाई वगैरे केलेली नव्हती, मी फक्त डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. तर दोन्ही पार्ट व्यवस्थित तयार आहेत. आता शोल्डर जॉईंट करायचे आहेत. तर बघा शोल्डरचं जेवढं मार्जिन आपण वाढवून घेतलं होतं तर आज अर्धा इंच मार्जिन सोडत मी इथं शोल्डर जॉईंट करून घेत आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर व्यवस्थित असे शोल्डर जॉईंट करून घेतलेले आहेत. आणि शोल्डर जॉईंट केल्यानंतर आपण स्लीवचा थोडाफार भाग आहे ना तो कमी जास्त होऊ शकतो, त्यावेळी तो व्यवस्थित करून घ्यायचा, कट करून घ्यायचा. तर आता पुन्हा मी अस्तरच्या कपड्यातून एक दीड ते दोन इंचाची पट्टी काढलेली आहे. तर मी सांगेन मी दीड इंचाचीच घेतली होती, कारण की आपल्याला स्लीव्ज नाही लावायच्या, त्यामुळे स्लीव्जला सुद्धा आपल्याला पट्टी करावी लागणार होती. बघा अशा प्रकारे मी स्लीव्जला पट्टी करत आहे. तर हे खूप सोपा भाग आहे, याच्यामध्ये काही अवघड नाही आहे. त्यानंतर स्लीव्जला पट्टी करून उलटं केलं आणि दाब शिलाई दिली. बघा अशा प्रकारे तिथे सुद्धा मी दाब शिलाई दिलेली आहे. आणि इझिली आतल्या साईडला अस्तरचा कपडा फोल्ड करून आता मी इथे कडेकडेने अजून एक शिलाई देऊन घेणार आहे. बघू शकता व्यवस्थित अशी मी इथे अजून एक शिलाई देऊन घेते. तर अशा प्रकारे अजून एक शिलाई मी इथं देऊन घेतलेले आहे. तर मधी मधी धागासुद्धा मशीनचा तुटतो, वेळ लागतो, नाजूक काम आहे, सावकाश करावं लागतं. बघू शकता सारखा धागा तुटत होता, कारण की थोडंसं बाहीच्या साईडला कसं जाड असतं, आपण ज्यावेळेस बाहीच्या तिथे पट्टी लावत होतो तेव्हा जाड कपडा येत होता मशीनच्या खाली, त्यामुळे थोडंफार सुई इकडे तिकडे होऊ शकते. तर बघा मी कडेकडेने एक शिलाई देऊन घेतली. आता थोडंसं मार्जिन सोडून अजून एक आपल्याला पाव इंचावरती किंवा अर्ध्या इंचावरती एक शिलाई द्यायची, जेणेकरून आपली बाही ना खूप छान दिसते दिसायला. सिवलेस आहे त्यामुळे आपल्याला पट्टी केल्यानंतर खूप छान दिसतं. त्यासाठी अजून एक पट्टी मी कड काढून घेतली, कारण की दोन्ही बाहीला आपल्याला लावायच्या आहेत दोन्ही साईडला. तर मी दोन्ही पट्ट्या इथं व्यवस्थित लावून घेणार आहे. तर बघा दोन्ही साईडला मी व्यवस्थित पट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता हा कपडा उलटा केलेला आहे, बघा अशा प्रकारे उलटा केलेला आहे आणि सगळे पार्ट व्यवस्थित आहेत का मी चेक केलेला आहे, उंची कमी जास्त नाही ना, सगळं चेक केलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की इकडच्या साईडनं मला थोडंसं जास्त वाटत होतं म्हणून मी चेक केलं की बरोबर आहे का. तर मधोमध मी पट्टी ठेवली. आपलं हे किती दहा येतं एक साईडला, त्यामुळे पाचवरती एक टिक केली, पुन्हा दहावरती अजून एक टिक केलेले आहे बघा. तर अशा प्रकारे इथं आपला आहे जो फिटिंग पॉईंट आहे, तर फिटिंग पॉईंटवरती मी डायरेक्ट शिलाई देत आहे. पुढच्या भागाला अजून मी शिलाई दिलेल्या नाही आहेत, डायरेक्ट फिटिंग पॉईंटवरती. आणि मुंडा आहे आपला चार, चारवरती मी इथे फिटिंग करून घेतलेली आहे मुंड्याच्या साईडला. आणि आता कडेकडेने अजून दोन तीन टिपा देऊन घेणार आहे, जेणेकरून ज्यावेळी कस्टमरला कमी जास्त होतील त्यावेळी त्यांना त्यांचं त्या खोलू किंवा फिटिंग किंवा खोलू शकतात त्यांच्या मनाने. तर इथे सुद्धा मी व्यवस्थित मुंडा चेक केला की चार कुठे येते आणि जिथे चार येत असेल तिथेच मी इथं फिटिंगची शिलाई दिलेली आहे बघा. अशा प्रकारे मी दोन्ही साईडला फिटिंगची शिलाई दिलेली आहे. जो कपडा जास्त होता, एक्स्ट्रा होता, तो कट करून टाकलेला आहे. तर आता उलटा करते, तर जवळपास हा टॉप आपला रेडी झालेला आहे वरचा भाग. तर आता इथं पाठीमागच्या साईडला एक बटन लावायचं आहे. तर मी आता तुम्हाला इथं डिझाईनसुद्धा दाखवणार आहे की मी कशी डिझाईन बनवली होती. तर मी काय केलं होतं, एक कपडा कट केला होता जो सरळ आणि खालच्या साईडनं असा क्रॉसमध्ये कट केला होता. तो काय केलं, एका कडेकडेने शिलाई दिली दोन्हीला आणि नंतर हे उलटं करून घेणार आहे. आपण बंद तयार करतो, जसं आपण ड्रेसला वगैरे बंद लावतो ना, गाऊनला किंवा छोट्या मुलींच्या ड्रेसला तसे. त्यानंतर ते उलटे करून घेतले. तरी ते दोन्ही बंद मी व्यवस्थित करून घेतले. थोडेसे प्रेस करते कारण कपडा थोडा फुगीर होता. आणि त्यानंतर आता मी इथं पाच बाय दहाचा एक कपडा घेतलेला आहे. आपल्याला एक बटरफ्लायसारखं फूल तयार करायचं आहे, त्यासाठी त्याला कडेने एक शिलाई दिली, मधून थोडा पाट खुला ठेवला कारण की उलटं करता यावं म्हणून. त्यानंतर मी इथे इझिली उलटं केलेलं आहे, बघू शकता अशा प्रकारे. खूप सोपं आहे, ही खूप सोपी पद्धत आहे. डिझाईन वगैरे करणं हे जास्त अवघड काम नसतं. ब्लाऊज करेक्ट येणं गरजेचं असतं, ब्लाऊज किंवा ड्रेस करेक्ट येणं गरजेचं आहे. मग तुम्ही डिझाईन तर काय कोणीही शिकू शकतं, डिझाईन शिकणं जास्त अवघड नसतं. तर बघा व्यवस्थित इथं मी डिझाईन तयार करून घेतलेलं आहे. हे फूल बटरफ्लाय विथ not अशी ही फूल होतं आणि एक बटनसुद्धा लावलेलं आहे मी अशा प्रकारे. तर मी बटन इथं हातानं लावत आहे, तुम्ही सुद्धा हातानेच बटन लावायचं आहे. तर बघा खालच्या जे आपण जे बंद तयार केलेत ना ते थोडं क्रॉसमध्ये ठेवून मी शिलाई दिली होती, त्यामुळे ते असे क्रॉसमध्ये दिसतात. नाहीतर तसं तुम्ही इझिली शिलाई दिली ना सरळ तर ते एकावर एक येतील. तर आता मी हे ड्रेसला फुल व्यवस्थित लावून दिलेलं आहे, बघा कसं दिसतंय. त्यानंतर आता स्कर्टसाठी मी कपडा घेतलेला आहे. जर जो आपण कपडा कट करून घेतला होता त्याला आपल्याला प्लेट्स टाकायचे आहेत. तर हा आहे दीड मीटर कपडा, त्यामुळे जवळपास तीन ते चार इंचाची मला एक एक फोल्ड करावं लागत होतं. एक एक फोल्ड तीन ते चार इंच करावं लागत होतं, कारण की कस्टमरने सांगितलं होतं खूप मोठा घेरा पाहिजे आणि पूर्ण दीड मीटर कपडा एका स्कर्टमध्ये वापर सांगितलं होतं. त्यामुळे मी खूप मोठ्या मोठ्या प्लेट, तर मोठ्या प्लेट आहेत, तुम्हाला खूप नाजूक दिसत असेल तर करायचं कसं असतं, वरच्या साईडनं छोटी प्लेट दिसली पाहिजे आणि खूप कपडा आतल्या साईडनं गेला पाहिजे, असं पकडत पकडत आपल्याला इथं प्लेट्स द्यायच्या असतात. तर कंबर आपल्याला पाहिजे होती दहा इंचाची, तर मी तर प्लेट्स टाकून दिल्या. प्लेट्स टाकल्यावर बघते की चेक करून की दहा इंच आहे का कमरेचा भाग, तर बरोबर दहा इंचावरती आलेलं होतं. सेम त्याच पद्धतीनं मी दुसऱ्या बाजूला सुद्धा व्यवस्थित फोल्ड केलेला आहे, प्लेट्स टाकलेला आहे. त्यानंतर काय करायचं, दोन्ही स्कर्ट दोन्ही भाग आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचे आहेत. अशी कडेने एक शिलाई दिली तर दोन्ही साईडला कडेकडेने एक शिलाई देऊन घ्यायची आहे बघा अशा प्रकारे. तर नेहमी स्कर्ट आपण ज्यावेळी शिवतो त्यावेळी खालच्या साईडने शिलाई द्यायला सुरुवात करायची कर स्कर्टच्या, कारण वरच्या साईडला जिथं आपण बेल्ट लावणार तिथं कमी जास्त झालं तरी चालू शकतं. तर बघा इथं स्कर्ट व्यवस्थित इथं रेडी झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं लावायचं आहे पट्टी, ज्या आपण बेल्ट म्हणतो वरच्या साईडनी, ज्याच्यामध्ये आपल्याला नॉट टाकायचे आहे. तर त्यासाठी मी इथे तीन इंचाचा कपडा कट करून घेतलेला आहे, बघू शकता. तीन इंच म्हणजे एका साईडला दीड, दुसऱ्या साईडला दीड, असा मी तीन इंचाचा कपडा इथं कट करून घेतलेला आहे. आणि चेक करते व्यवस्थित आहे का, कारण की आपल्याला इथं वीस इंचचा कपडा पाहिजे होता, म्हणून मी इथं चोवीसचा कपडा कट करून घेतलेला आहे, कारण की आपल्याला चार इंच फोल्ड करण्यासाठी लागतं. तर एका कडेने सुरुवात करायची, जिथे कड आलेली आहे साईडची तिथून, तर अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडत मी इथे शिलाई देत आहे. तर लक्षात ठेवा, स्कर्ट आता सध्याला सरळ भागाने आहे, स्कर्टचा सरळ भाग आहे, सरळ भागानेच मी बेल्ट लावायला सुरुवात केलेला आहे. तर अगदी अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडत मी कडेकडेने एक शिलाई दिलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला डबल फोल्ड करायचा आहे जो कपडा आहे तो. बघा अशा प्रकारे कट केला आणि इथे मी डबल फोल्ड देऊन घेणार आहे. तर दोन्ही साईडनं सुरुवातीला सुद्धा मी डबल फोल्ड केलं होतं, त्यानंतर तो कपडा व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचा. आणि आता काय करायचं, जे आतमध्ये खूप धागे वगैरे सुटलेत, खूप जाड वाटत असेल तर प्लेट्स आपण टाकलेल्या जास्त आहे, त्यामुळे तो पार्ट आपण कट करून घ्यायचा. नाही कट केला तरी चालतो, मी तर सांगेन कट नका करू, त्यामुळे होतं काय, आपला बेल्ट खूप मजबूत बसतो आणि खूप दमदार दिसतो, त्यासाठी नाही कट केलं तरी चालेल. तर आता काय करायचं, आता मी स्कर्ट उलटा केलेला आहे, लक्षात ठेवा, आधी सरळ होता, आता स्कर्ट उलटा केलेला आहे, फिरवून घेतलेला आहे. आणि पुन्हा जो आपली पट्टी आहे किंवा बेल्ट आहे तो डबल फोल्ड करत आतल्या साईडनं एक फोल्ड केला आहे आणि वरून एक, असं डबल फोल्ड करत मी कडेकडेने एक शिलाई देऊन घेणार आहे बघा अशा प्रकारे व्यवस्थित. तर लक्ष देत असाल, व्यवस्थित लक्ष दिलं तर समजेलच. थोडं समजण्यासाठी मी सांगेन थोडं अवघड तर आहे, पण लक्ष द्यायचं, नाही समजलं तर रिपीट बघायचं, तर मग नक्कीच समजेल. तर बघा, जर तुम्हाला एवढं खूप अवघड वाटत असेल तर सगळ्यात आधी पट्टीला दोन्ही साईडनं एक एक फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची, नंतर पट्टी तुम्ही स्कर्टला जोडू शकता, तसं पण करू शकता, तुम्हाला जसं हवं असेल तसं. तर माझं तर आता सवय आहे, त्यामुळे मी इथं डायरेक्ट डबल फोल्ड करत शिलाई देऊन हा बेल्ट जोडून घेतलेला आहे. तर आता स्कर्टच्या खालच्या साईडला सुद्धा मी डबल फोल्ड करत शिलाई देणार आहे बघा खालच्या साईडला. अशा प्रकारे मी खालच्या पूर्ण घेऱ्याला शिलाई देऊन घेणार आहे व्यवस्थित.
तर बघा, एकदम सावकाश करायचं. तर स्कर्ट शिवणं जास्त अवघड नाही. काय केलं, फक्त प्लेट्स टाकलेल्या आहेत, त्यानंतर दोन्ही कडा जोडलेल्या आहेत आणि बेल्ट लावलेला आहे. तीनच कामं असतात स्कर्ट शिवण्यामध्ये, पण टॉप शिवण्यामध्ये खूप वेळ जातो, कारण की खूप छोट्या छोट्या डिझाईन छोटे छोटं करायला सांगितलं होतं कस्टमरने आणि त्यांनी सांगितलंसुद्धा होतं तुला पाहिजे तेवढे तू पैसे घेऊ शकते, मला असं सांगितलं होतं. तर मी तुम्हाला विचारलं होतं की किती पैसे घेऊ, तर सर्वांनी वेगवेगळं सांगितलं, पण मी सगळ्यांच्यामधून मधोमध एक काढलं आणि मी घेतलेले आहेत चारशे रुपये. तर दोन्ही ड्रेसचे मी चारशे रुपये घेतलेले आहेत, कारण की माझं सामान काही जास्त एवढं लागलं नव्हतं, पण म्हटलं पहिल्यांदा शिवलं आहे त्यांचं, तर मग चारशे घेतले. नेक्स्ट टाईम बघू म्हटलं थोडे वाढवावे. तर स्कर्ट शिवून झालेला आहे ड्रेस, तुम्ही फायनल लुक बघू शकता ड्रेसचा कसा दिसत आहे. खूप छान असा फायनल लुक आलेला आहे आणि कस्टमर तर बी हॅपी, खूप हॅपी झालं होतं. त्यांनी वि सांगितलं की तुला हवे तेवढे तू पैसे घेऊ शकतेस, अजिबात संकोच करू नको. तर तुम्हाला कसा वाटला हा माझा स्टिचिंगचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.